भारतीय जनता पक्षाचे भाजपा निष्ठावान आणि सक्रिय कार्यकर्ते तसेच भाजपा नेते अमोलभाऊ शिंदे यांचे विश्वासू सहकारी रहमान देशमुख उर्फ टिपू यांची भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याक मोर्चाच्या उपजिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील अनेक वर्षांपासून देशमुख हे भाजपाच्या माध्यमातून सक्रियपणे समाजकारण आणि राजकारणात कार्यरत आहेत. पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून त्यांची विशेष ओळख आहे. त्यांच्या या प्रदीर्घ आणि समर्पित कार्याचा गौरव म्हणून पक्षाने आता त्यांची थेट भाजपा अल्पसंख्याक मोर्चाच्या उपजिल्हाध्यक्षपदी निवड केली असल्याची माहिती आज दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. नेते अमोलभाऊ शिंदे यांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांनी संघटना मजबूत करण्यासाठी केलेले कार्य या निवडीतून अधोरेखित होते. या निवडीबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.